चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील 22 धनगरवाड्यांमधील रस्ते आणि शिक्षण समस्येबाबत आमदार शिवाजीराव पाटील यांनी मंगळवारी विधानसभेत लक्षवेधी मांडली. चंदगड विधानसभा मतदारसंघातील या 22 धनगरवाड्या अत्यंत दुर्गम आणि डोंगराळ भागात असून ये जा करण्यासाठी पक्क्या रस्त्यांची सोय नाही. आजूबाजूच्या गावांमध्ये जाण्यासाठी स्थानिकांना 10 ते 12 किलोमीटर पायी चालावे लागते. शैक्षणिक सुविधा नसल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांनी शाळा सोडली आहे. या दुर्दशेला शासनाने गांभीर्याने घेऊन या सर्व धनगरवाड्यांना पक्के रस्ते आणि मूलभूत शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी आमदार पाटील यांनी केली.
सर, चंदगड आजरा गडहिंग्लजमधली प्रचंड असा डोंगराळ भाग आहे, गडकिल्ले आहेत आणि धनगरवाडा असल्यामुळे रस्ता आपल्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाले साहेब. आत्ताचं दुर्लक्ष नाही आहे, कमीत कमी 50-75 वर्ष झाले तरी सुद्धा अजून आपल्याला तिकडे रस्ते नाहीत कुठला, म्हणजे त्याच्यावर शिक्षण आज घरी मुलं बसलेले आहेत आणि प्रत्येक धनगरवाड्यातून शहरामध्ये यायला तर कमी 12 किलोमीटर 15 किलोमीटर असा वेळ लागतोय. त्यामुळे सरकारने याचं गांभीर्याने घेऊन आमच्या विद्यार्थ्यांचं पुढील भविष्य चांगलं घडवावं हीच मी प्रामाणिक इच्छा व्यक्त करतो.